महाग्या मला वाटतं जेवढं अधिकचं मताधिक्य आहे तेवढी अधिकचं जबाबदारी असते आणि खासदार हे पण मी प्रतिष्ठा म्हणून त्या ठिकाणी लढवलेलं नाही जबाबदारी म्हणून लढवलेलं आहे बाकी पाच वर्ष सामान्य लोकांच्या जवळचा कुटुंबाचा एक सदस्य एक खासदार असू शकतो ही भावना त्या सामान्य माणसाच्या मनामध्ये मी निर्माण करणार नाही त्यांचे प्रश्न आहेत त्यांच्या समस्या आहेत त्या लोकसभेत मांडणार या त्या केंद्र सरकारच्या कानावर लावून त्या सोडवण्याचा प्रयत्न केला आपण बघितलं असेल की सामान्य माणसाच्या कामाला जर लोकप्रतिनिधी पडला सामान्य सामान्य माणसंसुद्धा त्याच्यासाठी तापतीन उभा राहतात हे मुख्यमंत्री निश्चित मला वाटतं गद्दारी करणाऱ्या लोकांच्या मनात गडदी बनवून भरवणारा आणि का तुम्ही ज्या बाळासाहेबांनी उद्धवसाहेबांनी तुम्हाला आमदार केलं खासदार केलं मंत्री केलं त्यांना स्वतःच्या काही पैशाच्या स्वार्थासाठी पदाच्या स्वार्थासाठी किंवा ईडीच्या भीतीनं इन्कम टॅक्सच्या भीतीनं तुम्ही जर सोडत असाल तर जनता त्याला कशा पद्धतीनं उत्तर देते याचं हे मूर्तिमत्व आहे आता विरोधक आपल्याला म्हणत होते मोदीच्या लाटेवर आपण निवडून आला गेल्या वेळेस आता लक्षात आलं असं की त्यांच्याही इथं बाळासाहेब ठाकरे यांना मांडणारा हाडाचा सैनिक आहे आणि जे काही राजकारण कपटीपणा जो तुम्ही मागच्या अडीच वर्ष महाराष्ट्रात केलं त्याला दिलेलंही उत्तर आहे फॅक्टर म्हणता आता आम्हाला एखाद्या माणसाची अडचण पडल्यावर त्याचं काम केलं तर तुम्ही आम्हाला हिरवत होता तुम्ही मला म्हणायचं की जी अखंड आम्ही जे काय खासदाराचं काम आहे का पण ज्या माणसाला जे अखंड आम्ही दिली त्या ड्रायव्हरनं किन्नरनं बिचारायचं मला मतदान टाकलं त्याच्यामुळे ही लीड तुम्हाला दिसते की तुम्हाला एक लाख ती साला सामान्य माणसाची मन आहे अब्यादीश माणसाला कदाचित सामान्य माणसाच्या समस्या व्यथा समजणार नाही त्याच्या शेतात एक डीपी बसवायचा असेल तर काय अडचण असते त्याच्या शेतातला डीपी चढायल्याच्यानंतर काय अडचण असते त्याच्या घरातलं कोण दवाखान्यात ॲडमिट झाल्याच्यानंतर त्याच्यात पैसे नसतील त्याचं बिल भरायचं असेल तर काय अडचण असते त्याची मुलगी जेव्हा डिलिव्हरीसाठी जाते तेव्हा तिला रक्ताच्या बाटल्याची आवश्यकता असते तेव्हा काय अडचण असते त्याच्यामुळं ही सामान्य प्रश्न आब्यादीश लोकांना कदाचित फिरफं वाटत असते मला हे नोंद गेलं होतं कोण उचलल्यानं काय होतंय कदाचित माख्या महाराष्ट्राला नाही तर देशाला जनतेने उत्तर दिलं की सामान्य माणसाच्या कामाला उपडल्याचं काय काय असणार आहे निश्चितपणे धाराशिव जिल्हा हा देशात भाग असलेल्या जिल्ह्याच्या या क्रमांक जे काय आपल्या जिल्ह्यासाठी अतिशय शिरमेची बाब आहे या पद्धतीचं गुणांकन आपल्याला या डिग्रेडेशन मागास जिल्ह्याच्या यादी दरिंद्री जिल्ह्याच्या यादी शंभर तीनला देशात निघू मला वाटते तिथनं आता सुधारणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून मला जे जे काय ये करता येईल ते ते प्रामाणिकपणे करायचा मी प्रयत्न करतो आता कोणाला काय आवडलं